नमस्कार, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण महालक्ष्मीच्या प्रसादाच्या नैवेद्यासाठी तांदूळाची खीर कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी मी तुकडा बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून आणि तो एका वाटीमध्ये भिजत घातलेला आहे. अर्धा तास आपण याला भिजवून घेणार आहोत. दुसरीकडे मी फुल क्रीम्ड दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण मस्त उकळायसाठी ठेवलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. मध्यम आचेवरच आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. फुल क्रीम दूध वापरलं म्हणजे त्याला खूप जास्ती आटवायची गरज पडत नाही आणि आपल्या खिरीला जी चव येते ती देखील एकदम मस्त येते. तर हे दूध असंच थोडं आटू द्यायचं आहे. दुसरीकडे मी काजू बदामचे स्लाइस करून घेतलेले आहे. आता हे तांदूळ अर्ध्या तासानंतर भिजलेत की नाही ते आपण बघून घेऊया. तर तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत. आता जे उकळायला ठेवलेलं दूध आहे ते ह्या वाटीमध्ये आपण घालून घेतलं आहे. 6 ते 7 केशराच्या काड्या घातलेल्या आहे. आता उकळलेल्या दुधामध्ये हा भिजवलेला तांदूळ आपण घालून घेणार आहोत. आपण तांदळाची पेस्ट वगैरे केलेली नाही आहे, जसा भिजलेला तांदूळ होता तसाच आपण घालून घेतलेला आहे. तुम्ही इंद्रायणी देखील वापरू शकता किंवा दुसरा कुठला जो अवेलेबल असेल तो तांदूळ घेतला तरी चालेल, पण होईल तोपर्यंत सुवासिक तांदूळ वापरायचा म्हणजे खिरीला छान फ्लेवर येतो. आता तांदूळ घातल्याच्या नंतर हे चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाची थोडीशी क्वांटिटी देखील आपल्याला कमी झालेली जाणवती आहे, म्हणजे आपलं दूध व्यवस्थित आटत आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स ह्याच्यासाठी करायचं की ते बेसला लागलं नाही पाहिजे. दुसरीकडे ही विलायची पावडर देखील आपण घेतलेली आहे, ही देखील आपण खिरीमध्ये घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये चारोळीचा वापर देखील करू शकता. चारोळी जरी घातली तरी खीर अजून मस्त लागते. आता हे ड्रायफ्रूट्स घातल्याच्या नंतर हे छान परत मिक्स करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स देखील ह्या खिरीमध्ये मस्त अगदी शिजून निघतात आणि त्याचा फ्लेवर देखील खिरीमध्ये उतरतो. आता हे चमच्याच्या साह्याने असंच ढवळत राहायचं आहे. साधारणपणे एक 10 मिनटं झालेले आहेत, आपल्याला गॅसची फ्लेम कमी केली आहे. आता हा जो तांदूळ आहे तो शिजला आहे, ह्याला असंच चमच्याच्या हाताने घोटून घ्यायचं आहे, म्हणजे दुधामध्ये तांदूळ व्यवस्थित मिक्स होऊन जातो. त्याला थोडक्यात मॅश करायचं आहे म्हणजे खिरीला दाटसरपणा येतो.
आता भिजत घातलेला केशर आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. घोटून घेतल्यामुळे खीर दाटसर व्हायला मदत होते, म्हणून घोटून घेणं मस्ट आहे. आता ह्याच्यामध्ये आपण विलायची पावडर घातलेली आहे. विलायची पावडर स्किप नाही करायची, त्याच्यामुळे खिरीला छान चव येते. केशर हा टोटली ऑप्शनल आहे. आता तुम्ही बघू शकता आपली खीर छान घट्ट झाली येते. आता तर याचा कलर वगैरे देखील चेंज झालेला आहे. खिरीचं पातेलं मी गॅसवरून खाली घेतलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण साखर घातलेली आहे. गॅसची फ्लेम चालू असताना साखर कधीच घालायची नाही, त्याच्यामुळे आपली खीर पातळ होते. आता साखर घातल्यानंतर चमच्याच्या साह्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर खीर तयार आहे, त्याला आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तर मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्याच्या नैवेद्यासाठी खीर नक्की बनवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.